नमस्कार, मी डॉक्टर विजय अंधारे, हृदयशल्यक्रिया विशारद, मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय. Janadarpan news चॅनलच्या माध्यमातून आज मी डॉक्टर दिनानिमित्त सर्व डॉक्टरांना डॉक्टर दिनाच्या शुभेच्छा देतो. हा दिवस लोकशिक्षणासाठी म्हणून साजरा केला जातो, डॉक्टर्स डे म्हणून. या दिवशी प्रत्येक विषयाचे स्पेशालिस्ट आपापल्या स्पेशालिटीप्रमाणे जनजागृती करण्यासाठी या दिनाचा वापर करतात. मी हृदयशल्य विशारद म्हणून सर्वांना सांगू इच्छितो की हृदयाचे आजार होण्याची जी कारणं आहेत त्यापासून दूर राहण्यासाठी काय करायला पाहिजे. हृदयाचे जन्मजात रोग होऊ नयेत म्हणून नातेसंबंधांमध्ये लग्न टाळणं गरजेचं आहे आणि प्रेग्नन्सीच्या वेळेस योग्य गायनेकॉलॉजिस्टकडून उपचार घेणं गरजेचं आहे. चुकीच्या गोळ्या खाल्ल्यामुळे किंवा नातेसंबंधांमध्ये लग्न पिढ्यानपिढ्या होत असतील तर जन्मजात हृदयरोग होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर ज्यावेळेस बाळ हे पोटामध्ये असतं ते सोळा ते वीस या आठवड्यामध्ये पोटामधील असलेल्या बाळाची हृदयाची तपासणी करून घेणं गरजेचं आहे. त्याला फीटल कार्डियाक डॉपलर म्हणतात. त्यामुळे पुढे येणाऱ्या संकटापासून नक्की संरक्षण होऊ शकतं. आपल्याला लहानपणी जी सर्दी, पडसं, खोकलं हे आजार होतात त्याची सिम्टमॅटिक ट्रीटमेंट म्हणजे झेंडूबाम लावणे किंवा वाफा घेणे ही फक्त ट्रीटमेंट न घेता अँटीबायोटिक किंवा प्रतिजैविकं घेणं गरजेचं असतं. असं जर केलं तर हृदयाच्या झडपांचे आजार जे होतात त्या त्यापासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते किंवा त्या आजाराचं प्रमाण खूप कमी होतं. कारण हे जे जंतू असतात सर्दी पडशाचे किंवा घसा बसण्याचे, हे हृदयाच्या झडपांना बसून खराब करत असतात. तिसरा जो आजार आहे जो सगळ्यांनाच माहिती आहे की हृदयाच्या रक्त रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉक झाले आणि हार्ट अटॅक आला तर हा आजार टाळण्यासाठी तंबाखू, बिडी, सिगारेट, खूप सारं नॉनव्हेज किंवा तेलकट पदार्थ, मिठाचे पदार्थ खाणं टाळलं पाहिजे. आपल्याला बी पी किंवा शुगर असतील तर त्याचे वेळेवर आणि व्यवस्थित उपचार घेणं गरजेचं आहे. अंगावर जमा होणारी चरबी कमी होण्यासाठी एक्झरसाईज करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर स्ट्रेस लेवल कमी करण्यासाठी मेडिटेशन, योगा या गोष्टींचा इथे अनुचार करणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टी पाळल्यात तर हृदयाच्या आजारापासून आपल्याला संरक्षण मिळू शकतं.